अध्यक्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अंकुश आतकरे. आपण पाहत आहात गेवराई येथील तापडिया सिटी सेंटरला पहिल्याच पावसात नालीचे स्वरूप आले असून याकडे नगर परिषदचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे.
अहो जेसीबी काय करणार, पाणी उपसायला काहीतरी पर्याय बघा ना. काय म्हणले,
होय.
काहीतरी बघावं लागेल ना.
मोटर आहे का? मोटर आपल्या फिटिंगला आहे.
अहो पाणी पूर्ण ब्लॉक झालं, आतमध्ये पाणी घुसलं, सगळं गाड्या भरतील परत.
पानबुडी पाहिजे त्याला.
हॅलो, काय तर
बोरवेलाला ह्याला
पाऊस बंद आहे, पण त्या तिथं माया घालावं लागेल आपल्याला, खांदायला लागेल ते पाणी.
पाणी उपसायला काहीतरी बघावं, एखाद्या मशीन बिशीन काय असलं तर आवड होईल बाबा.
पाऊस थांबणार नाही. पाऊस रातचा आला तर काय करणार?
तिथं खांदायला आहे का काही आपलं? होय खांदायला आहे काय खांदायला?
हं? काय कुठं खांदलं?
ते ते तिथून पाणी उतरत नाही ना, खरंच ना शरद.
खांदायला कुठं काय? जेसीबी शिवाय पर्याय नाही तुम्हाला. जेसीबी खांदावं लागेल.
जेसीबी काय करणार?
तिथं खांदलं तर तिथं खड्डा करावा लागेल.
तिथं खांदलं तर पाणी कमी होईल ना हे.
ऐका ना, जेसीबी बघा वरून लय लोंढा यायला रोडनी, तेवढा तरी लोंढा लांब जेसीबी आलं. हो लावा बरं, सगळ्या रस्त्यावरचं पाणी इकडे आत घुसाले.